Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. न्यायप्रक्रियेतील पारदर्शकता व निष्पक्षता नवोदित वकिलांसाठी प्रेरणादायी असून युवा पिढीचे न्याय, नीतिमत्ता आणि लोकशाही मूल्यांची शिकवण घ्यावी असे आवाहन मुंबई उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश अंबादास जोशी यांनी पिंपरी येथे केले. दर्द से हमदर्द तक संस्था आणि SNBP विधी महाविद्यालय पिंपरी यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 12 व 13 जुलै रोजी ऑक्सफर्ड शैली राज्यस्तरीय वादविवाद स्पर्धा SNBP विधी महाविद्यालय सभागृह, मोरवाडी, पिंपरी येथे कॉलेजियम प्रणाली शाप की वरदान या विषयावर स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. त्याच्या बक्षीस वितरण समारंभात अंबादास जोशी बोलत होते. कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रसाद साळशिंगीकर, मुख्य कार्यकारी अधिकारी सुनीता साळशिंगीकर, सुभद्रा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्षा डॉक्टर वृषाली भोसले, ॲडव्होकेट ऋतुजा भोसले, प्राचार्य डॉक्टर रोहिणी जगताप, उपप्राचार्य कैलाश पोळ, ॲडव्होकेट सतीश गोडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रभरातून वेगवेगळ्या विधी महाविद्यालयातील सुमारे 28 संघांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये परीक्षक म्हणून काही विधी महाविद्यालयाचे प्राध्यापक आणि मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश यांनी काम पाहिले होते. स्पर्धेमध्ये पूर्व प्राथमिक आणि अंतिम फेरी असे दोन टप्पे होते. प्रत्येक संघाने उत्तमरित्या युक्तिवाद केले. या स्पर्धेच्या अंतिम फेरीसाठी मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश अंबादास जोशी आणि मुंबई विद्यापीठाचे प्राध्यापक doctor Rashmi Ojha, advocate Madanlal Chhajed, advocate Suhas Padol, advocate Rajesh Punekar यांनी परीक्षण करून काम पाहिले. या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी उत्तम प्रकारे युक्तिवाद करून स्पर्धेची रंगत वाढवली. अंतिम स्पर्धेमध्ये बालाजी विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी जोरदार युक्तिवाद करून प्रथम क्रमांकाचे बक्षीस पटकावले. विजेत्या संघाला रोख 30,000 रुपये, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र प्रदान करून गौरविण्यात आले. तसेच उपविजेत्या संघांना रोख रक्कम 20,000 रुपये, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र प्रदान करून गौरविण्यात आले. उपविजेता पदासाठी मुंबईच्या KES आणि PGCL या महाविद्यालयांनी बाजी मारली. युविका धामणे उत्कृष्ट वक्ते आणि तेजस घोलेकर उत्कृष्ट प्रतिवादी ठरले. त्यांना प्रत्येकी 5,000 रुपये बक्षीस देऊन गौरविण्यात आले. नियोजनात advocate Himanshu Mane, advocate Sanket Rao, advocate Soham Yadav, advocate Ashish Gorde, advocate Omkar Patil, advocate Nitin Hazare, advocate Narayan Ashi यांनी परिश्रम घेतले. प्राध्यापक अर्पिता गोस्वामी यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले आणि आभार मानले. अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.